मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता पुरंदर तालुक्यातील भिवरी पठारवाडी या मैदानावरती आणि आपण पाहू शकता की आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरने या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. आपल्या मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या भिवरी पठारवाडी या मैदानावरती आणि मित्रांनो, या ठिकाणी वीर नेताजी केसरी दोन हजार पंचवीस हे भव्यदिव्य असं मैदान भिवरीकरांनी आयोजित केलं होतं. या मैदानातला एक नंबरचा मानकरी आहे रणजित शेठ घिसरे यांचा सोन्या आणि आपल्या समवेत हे दादा. दादा, तुमचं नाव सांगा.
सौरभ चव्हाण.
काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मैदान पार पडलं?
आमची एकच इच्छा होती, ती पण शेटने पुरी केली.
हां
बैलानं बकासूरच्या ह्याच्यात पाळावं. माझी इच्छा होती पाच तारखेला शेट म्हणत थांब, गावचा अड्डा आहे, लवकरच तुझी इच्छा पुरी करतो.
हां बर
आणि शेटनी माझी इच्छा पूर्ण केली आणि जेवढी मायाबर आहेत त्यात आमच्यावर असतात, बैलाबर असतात, सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आणि आज एवढा आनंद आम्हाला कधी झाला.
हां असाच आहे का तो स्वभाव, असाच आहे का सोन्याचा?
हो, सोन्या असाच.
कुठली खरेदी सोन्याची काय?
सोन्याची शेट रणजित शेटनीच केलेली आहे स्वतः,
कोण कुठली कुठल्या कुठल्या भागातलं
तिकडं पंढरपूर.
पंढरपूर भागातून शेटने आणला होता.
आणि त्याच्या आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तो फायनलचा मानकरी राहिलेला आहे तो?
बैल आदत वयात जाईल त्या मैदानात बैल राहत होता.
हां
अपवाद सोडला तर एखाद्या मैदानात काहीतरी उन्नीस बीस झालं तर नाही, जाईल त्या बैलात आदत मध्ये बैलानं धुमाकूळ केलाय.
बरं
बैल मध्ये मध्यंतरी पायाची दुखापत झाली म्हणून बैल थोडा थांबला, पण जेव्हा बैल बाहेर काढला तेव्हापासून बैल गुलाला चालू झाला.
बर. आता बैल कुणाकडे आहे, कसा असतो, कुणाकडे सांभाळायला?
बैल बैल रेटऱ्यात गुंडाभाव आणि आमचं संदीपभाव यांच्याकडे बैल असतो, दोघांच्याकडे बैलाचं सगळं.
अरे कडावचा राजा, कडावचा राजा पण त्यांच्यात.
हा यांच्या दावणीला आणि गुंडाभाऊंच्या आपल्या त्यांचं सगळं, त्यांच्या यानं बैलाचं सगळं असेल, व्यायाम असेल, काय असेल सगळं हे करतात.
बर बर. अहो, अभ्यासू अभ्यासू माणसं आहेत ती रेटरीची, एकदम अभ्यासू.
आधी करतो. हो हो हो.
बैल गुजरात राहणार.
बैल आमचं, मी स्वतः वडगावचा, पण आमचा कुठला जरी बैल असला तरी गुंडाभाव आणि यांच्या यांच्या ह्याच्यातच सगळे आमचे बैल, आमचे काय असेल ते यांच्या नियोजनानं होतं.
विशेष म्हणजे आज गट जबरदस्त काढण्यात आला होता. त्यानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती सेमीफायनलची. कडनी सेमीफायनलमध्ये तुम्ही पळून फायनलसाठी पात्र राहिलास. काय सांगाल कडच्या तासाच्या विषयी?
आज सकाळीच गाडीत आमच्या बरोबर बकासूरबरोबर आमचे रणजित सर असतात. रणजित सरांनी आम्हाला सकाळी गाडीत बसल्या बसल्या सांगितलेलं, आज एक नंबर करताय, काय टेन्शन घेऊ नका. जसं रणजित सर बोललं तसंच आज झालं.
म्हणजे रणजित सर बनसोडे, रणजित सर बनसोडे प्रसिद्ध समालोचक आहेत.
हा रणजित सर बनसोडे
त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं नियोजन करण्यात आलं होतं आणि बऱ्याच बऱ्याच दिवसापासून तुमची पण इच्छा होती, तुम्ही बऱ्याच वेळा बोलून दाखवलं होतं.
शेटने आम्हाला सांगितलेलं मागच्या मैदानात, गाराड्याच्या मैदानात दोन्ही गाड्या राहिल्या, ह्या पण बैल राहिला आणि शेटचा मोठा बैल पण राहिला. शेटने त्या दिवशी तुमच्या मुलाखत सांगितलं लवकरच मोठा धमाका करणार, आणि शेटने तशी ही पण केलं.
मोठा दमा.
आमची जेवढी इच्छा होती, आमचं जेवढं स्वप्न होतं, शेटने आमची इच्छा पण पूर्ण केलं आणि स्वप्न पण पूर्ण.
विशेष म्हणजे रणजित शेठ हे बैलगाडी शर्यत क्षेत्राला परिचित होते, मात्र मीडियामध्ये कधीच आले नव्हते. त्यावेळेस त्या दिवशी झाली ती पहिली मुलाखत आहे रणजित शेठ यांची. आणि
हो, शेट शेट प्रसिद्धीच्या जास्त याला लागत नाही. शेट प्रसिद्धीच्या ह्याला जास्त ही करत नाही.
हां बर
जेवढं शेट म्हणजे बैल पळा पाहिजे, शेटचं एकच म्हणजे गुलालाच बैल राहिला पाहिजे.
बैल पाळ एकच. बरं बरं. आता मित्रांनो आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ नलवडे. मित्रांनो तुम्ही ह्यांचा व्हिडिओ पाहिला असेल सोशल मीडियावरती, गराडीच्या मैदानात दोन गाड्या फायनलला राहिल्यानंतर तो व्हिडिओ शूट झाला होता आणि तो व्हिडिओ मिलियनच्या घरात आहे. अतिशय तो आनंद जो आहे तो बैलगाडी शर्यत क्षेत्रातला कुणी जरी तो व्हिडिओ पाहिला तर त्याचं मन आनंदानं उत्साहानं फुलून जातं. काय सांगाल त्या व्हिडिओच्या विषयी?
तो आनंद आमचा वेगळाच होता.
हां
दोन्ही गाड्या आमच्या एकाच मालकाच्या फायनलला राहिल्या, त्यामुळे आम्हाला तो आनंद लय मोठा होता.
हां मला पुढं गेलेलो सासवडला, तिकडून आणलं तुम्ही गाडी बसून ना
हो. <laughs> आज आज आम्हाला आनंद फक्त एकाच गोष्टीचा झाला, आम्ही बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्या देवाबरोबर पळून आम्ही एक नंबर केला.
रणजित? हां
आणि सर्वप्रथम मी मोहिल शेटचं आणि माझा मित्र आहे मोन्या भाऊ जगदाळे, तो आपला खास आहे जिगरी आहे, त्यांनी आम्हाला एका शब्दावर एकच फोन केला होता, एका शब्दावर बैलाला आम्हाला हा म्हणला म्हणला गाडी आपण हाणू.
बरं जिगडी. स्वप्न होतं रणजित शेठचं, काय सांगाल त्याच्याविषयी?
स्वप्न होतं नाही, शेटचं स्वप्न होतं की आपल्याला एकदा तरी पळायचं, पण आमच्या स्वप्नांना असं काही लय त्रास नाही झाला. मोन्या भाऊ जगदाळे आमचा, आमच्या सर्व ग्रुपचा, आमचे रणजित शेटचे बास आहेत आशू जगदाळे, त्यांच्या गावाला आहे तो.
हम्म.
त्यांनी एका मिनिटात फोन केला शेटनी की बाबा बैल पाहिजे, गावचं मैदान आहे. त्यांनी लगेच आम्हाला म्हणला हाणू गाडी आपण.
हे सगळं घडत असताना कुठेतरी रणजित शेठ यांनी आजपर्यंत केलेले चांगल्या कामाची पोचपावती मिळते का?
खरा माणूस,
हां
शंभर दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस कोण असेल तर रणजित
बैलगाडी क्षेत्रातला राजा माणूस.
रणजित शेठ गिसरे.
रणजित.
चला मित्रांनो, आता आपल्याला आगामी मैदानामध्ये सोन्या चांगला जबरदस्त असा धुमाकूळ घालताना दिसेल. आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात परत धमाल धमाका सारखेच धमाके देतात रे.
डबल धमाका आता, डबल धमाका. नाही नाही तेवढं तर होणार ना. बैलगाडी क्षेत्रात कधी कोणी काही करू शकतो.
बरोबर आहे,
आज तुम्ही जिंकणार आहे तर उद्या दुसरा जिंकणार आहे, पण आमचा एक दिवस आला आज, अजून डबल धमाका शंभर टक्के होणार.
बरोबर आहे. निश्चित तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
आभार आहे.
आज भिवरीमध्ये वीर नेताजी केसरी जे मैदान झालं, या मैदानातील प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्या जोडीला पळाला प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित शेठ गिसरे यांचा सोन्या. आणि या गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर. नमस्ते, काय सांगाल आज कशी पद्धतीने जोडी पळाली?
नमस्कार. गाडी पळायला चांगली, गटाला गाडी सुट्टीच लागली, सेमीला पण कडवते, पण काय कडन तो बैल पळतो, त्यामुळे काय.
हां, आज विशेष म्हणजे तुम्ही बकासूरची गाडी चालवताच नेहमी आणि आजची जी सेमी फायनल होती जे कडेने तुम्ही गाडी चालवली आज, काय सांगाल त्या स्पीडच्या विषयी काय सांगाल?
हो चालेल. हो स्पीड लागलं सेमीला जास्त गाडी पळाली, फायनलपेक्षा म्हणशीला तर सेमीला गाडी लय पळाली कडनं.
सेमीला आणि फायनलला पण गाडी थोडीशी मागं होती.
हां मागं होती पण पळाली चांगली गाडी, गाडीमध्ये होती त्यामुळे गाडी लगेच बैलाने वरट्याक टाकल्या गाड्या.
आपल्यासमोर तिकडे प्रसिद्ध समालोचक आहेत रणजित सर बनसोडे आहेत. काय सांगाल रणजित सर, कशा पद्धतीनं आजचं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन चांगलं होतं. मोन्या भाऊंचं आमच्या मारला मोन्या भाऊन सांगितलं की असं असं रणजित शेटना बैल द्यायचा आहे म्हणून.
हां हां बऱ्याच दिवसातनं मुलाखत होती, बऱ्याच दिवसातनं भेटही होती रणजित सर.
बऱ्याच दिवसांनी भेट तुम तुमचं जरा आम्ही तुम्ही आमच्या नाराज झाला, त्यामुळे बऱ्याच दिवसांना वेळ झाली आपली.
<laughs> मी नाराज नसतो, तुम्हाला माहीत असेल, कल्पना असेल काही गोष्टींची.
नाही, ही दोन्ही मालकं बऱ्याच दिवसापासून एकत्र यायचा प्रयत्न करतात.
हां हां
किरकोळ गैरसमज, किरकोळ गैरसमज पुष्कळ मैदान झाले होते, त्यामुळे दोन्ही मालकं थोडीशी वेगळी होती.
गैरसमज. बरं बरं. हां हां. बरं बरं.
पण आमचा सहकारी बकासूर कायम सोबत असतो मोन्या जगदाळे, त्यांनी दोन्ही मालकी एकत्र केली.
हां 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 हां. संवाद ज्यावेळेस साधला जातो त्यावेळेस गैरसमज दूर होत असतात.
शंभर टक्के शंभर टक्के दोन्ही मालकांच्या मनात होतं, यांच्या बी प्रामाणिक इच्छा होती बकासूर पळायचं.
हां. प पहिलं पाऊल कुणी टाकलं?
शेटचाच फोन आला मोन्या जगदाळ्याला आणि मोन्या परत आम्हाला फोन आला की असं त्यांचं म्हणणं आहे, तर ते म्हणले करू म्हणले आपण, काही विषय नाही.
हां हां. बर बर
फक्त थोडेसे फक्त आपलं किरकोळ गैरसमज होते, पण मोन्याने ते पो दूर केले आणि आज पायरा झाला,
बर बर बर. संवादातनं दूर झाली आणि गुलाल झाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
एक नंबर झाला, काही विषय नाही.
असा सगळ्यांनी संवाद साधायला हवा का?
नाही, बैलगाडी क्षेत्रात कोणी कोणाचं वैर नसतेच, सगळ्यांनी आपलं मिळून मिसळून सगळं हे केलं तर सगळं काय साध्य होतं आहे.
बरोबर आहे. महाराष्ट्रातला टॉपचा नंदी म्हणून दशम हिंद केसरी बकासूरची ओळख आहे. तुमच्याकडे बकासूरच्या नियोजनाची बरीचशी सगळी सूत्र आहेत. काय आगामी नियोजन काय असेल बकासूरचं?
आगामी नियोजन होतं संभाजीनगरला, परंतु रात्री थोडासा हे झालं आहे, चेंज करून आम्ही एकतीस तारखेला आटपाडीला जे मैदान होणार आहे, आटपाडीचं मोठं जे रकमेचं पाच लाखाचं मैदान आहे, त्या मैदानाला बकासूर एकतीस तारखेला पळणार आहे.
हां बर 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 बर. मित्रांनो, त्या एकतीस तारखेला त्या ठिकाणी किंवा ऐनवेळेस मा बदलसुद्धा होऊ शकतो नियोजनामध्ये काही जरी झाला तर.
नाही नाही एकतीस तारखेला आटपाडीलाच हां पळणार आहे.
आटपाडीलाच फिक्स आहे. बरं बरं. आणि काय सांगाल, त्याला साहेब नामकरण करण्यात आले, साहेबला काय, साहेबाविषयी काय सांगाल?
राजकारणामध्ये सगळ्या गोष्टीचं परिवर्तन करणारा एक माणूस आहे शरदचंद्रजी पवार साहेब.
हां
तसंच बैलगाडी क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं घडवून आणणारा एकच माणूस आहे बकासूर, म्हणून आमचे राहुल गोरे मित्र, राहुल गोरेंनी त्याला पदवी दिला साहेब म्हणून.
हां साहेब म्हणून. बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा आगामी मैदानासाठी.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.
त्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ साळुंके. वैभव शेठ, काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचं नियोजन करण्यात आलं होतं?
आजचं नियोजन मामांनी केलं होतं.
हां
आपले त्यांचे ते सोन्या बैलाचे मालक आहे रणजित भाऊ आणि ते पैलवान एक.
रणजित रणजित भाऊ. पहिल्यांदा सोन्या पळाला होता का त्याच्याबरोबर?
नाही, पहिलं फर्स्ट टाईमच गाडी पडली.
फर्स्ट टाइमच गाडी, फेरा वगैरे पण काढला नव्हता.
हो, नाही नाही,
काय सांगाल बकासूरच्या विषयी, म्हणजे साहेब त्याच्याविषयी पहिल्यांदा सांगा, साहेब कसं काय नामकरण करण्यात आलं?
ते मोहिलनी आणि आमचे राहुल गोरे मित्र, कारण त्या दिवशी बाईट दिली त्याच्यामध्ये सविस्तर सांगितलं त्याचं साहेब नाव नाव का ठेवलं आहे <coughs> आणि त्याचं सांग त्याचं सांग त्याच्याबद्दल सांगायचं म्हणलं तेवढं कमीच आहे.
हां
आज गाडी दोन दोन अडीच छकडे मागं पळत होती खाली, निकालात बैलाने गाडी ओढली.
बरोबर आहे. त्याचबरोबर खाली सेमी पाहिला आम्ही येत असताना, सेमीला कडनी कडचं तास होतं
नाही, आपण पहिल्यापासून सांगितलं डावीकडं आली की आपण समजायचं आपण मार नाही खात.
मारण्याखात. बरोबर.
हां, डावीने कधीच बैलांनी म्हणजे जास्त हे नाही केलेलं.
विशेष म्हणजे बकासूरच्या विषयी सांगायचं झालं तर मित्रांनो, प्रत्येक वेळेस तो एक आड एक मैदान असं आहे की तो नवीन वासरू घेऊन पळतोय, नवीन बैलाला घेऊन पळतोय.
हो, नाही ते रणजित भाऊ आहे ना, त्यांना बैल द्यायचाच होता, मल्हारला द्यायचा होता खरं, पण त्यांनी नवीन वासरू घेऊन मग ते वासरू पण चर्चेत आलं, दोन तीन ठिकाणी राहिलं, मग आमचे मोन्या जगदाळे आणि संतोष मामा साळुंके हे दोघा तिघांनी मिळून नियोजन केलं.
बर. हां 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 नियोजन केलं.
हां,
गटाला किती किती नंबर गटातनं पळाली गाडी?
गाडी सकाळी तेहतीसमध्ये पळाली, से तीन नंबर तासा पळाली.
तेहतीस. किती तास? आणि सेमीला
सेमीला एक नंबर तास पाचव्या सेमीत.
पाचव्या सेमीत एक नंबर कडने पळून फायनलला पात्र झाला.
हा, कडने पळून सेमी काढला. हा, फायनलला पाच नंबर आला.
आणि फायनलला किती तास? हां. आणि मी मगाशी त्याच्या फॅन्सची चर्चा ऐकली, भिवरी पठारवाडी या भागामध्ये तब्बल दोन वर्षानंतर गुलाल झाला का ह्या भागात?
नाही, या भागात आत्ता ते गराड्यामध्ये झालता.
गराडेमध्ये झाला.
हा, गाड्यामध्ये एक केला.
आणि त्यानंतर ह्या ह्या फाटीवर हां बरं, त्यानंतर आत्ताच जवळपास दो एक दीड वर्ष झालं का?
इथं नव्हतं गावात, पठारवाडी आम्हाला नव्हतं गावात. हा, त्यानंतर आता गावलं. हा, एक कॉकटेल आम्ही पळलो तेव्हा गावलं होतं, पण फायनल आम्ही थोडंसं प्रॉब्लेम झाला होता आपला.
सव्वा एकदा गावला प्रॉब्लेम झाला, त्यानंतर आत्ताच परत म्हणजे जवळपास एक वर्षाचा गॅप आहे की.
त्यानंतर आत्ता गावलं. हो,
आता आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं तुमच्या ही मुलाखती की आगामी नियोजन तुम्ही सांगितलं होतं, आता आगामी नियोजन काय असणार आहे, काय मैदानांमध्ये बदल झालेले आहेत तर?
मैदानामध्ये आता मामांनाच माहिती आहे, आम्हाला तर सांगितलं च छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे.
बरं,
तरी आता असं एक एक मैदानाच्या आदल्या दिवशी आम्ही बाईट देऊ की कोणत्या मैदानावर बैल येणार आहे.
हां, कोणत्या मैदानावरती येणार आहे बकासुर?
हां, हो,
सोन्याविषयी काय सांगाल?
नाही मस्त बैल पळतोय आणि त्यांनी माहिती एकटा बैलचं पळून चालत नाही, त्यांनी साथ दिली म्हणून आज आपल्याला एक नंबर गावला.
बरोबर.
मस्त, नाही मस्त साथ दिली बैलांनी आज.
सोन बस. आणि गाडीवरती ड्रायव्हर कोण होतं?
अमर डायव्हर औंध.
अमर ड्रायव्हर. गटाला सेमीफायनलला फाटीचा पल्ला कसं काय
हा, तिन्ही फेरे त्यांनीच गाडी आणली. प पल्ला चांगला आहे, थोडीशी फाटील डाव्या बैला या करत होतं तरी बी त्या बैलांनी साथ दिली आपल्याला.
साथ दिली?
हो.
मित्रांनो अजून काय प्रश्न विचारायचे असतील तर आगामी आपल्याला बकासूरची मुलाखत पाहायला मिळणार आहे गोठ्यावरची, तर प्रश्न कमेंट करा.